प्रश्नोपनिषदाचा पहिला प्रश्न कबंधी कात्यायनाने विचारला की ही संपूर्ण प्रजा आहे, जग आहे, हे कसं निर्माण झालेलं आहे, ते आपण मागच्या वेळेस पाहिलेलं आहे. आता दुसरा प्रश्न, आता है न भार्गवा वैदर्भी पप्रच्छ, पप्रच्छ, प्रच्छ म्हणजे विचारणे. त्याच्यानंतर
अ कशाला लावलं मग?
भृगु
अप्रच्छ म्हणजे
पप्रच्छ, प्रच्छ, हा, पप्रच्छ, प्रच्छ म्हणजे विचारणे.
प्रप्रच्छ.
याचा हे ना, हे न म्हणजे यानंतर भार्गवा वैदर्भी, भृगु कुलोत्पन्न जो भार्गव आहे त्यांनी प्रश्न विचारला. तर भार्गव कोणता? तो वैदर्भी, विदर्भात वास्तव्य करत असलेला, म्हणून वैदर्भी म्हणजे आपल्या विदर्भात भार्गव होऊन गेलेले आहेत. काय विचारला प्रश्न? भगवान कत्तेव देवाः प्रजा विधारयन्ते. ही जी प्रजा आहे हे शरीररूप अवयव आहे, याला किती देवता धारण करतात? प्रजा विधारयन्ते कतर एत प्रकाशयन्ते, किती देवता त्यांना प्रकाशित करतात? हे शरीर जे आहे त्याला आधार कोण देते, कोणत्या देवता देतात आणि त्यापैकी कोणत्या देवता प्रकाशित करतात? म्हणजे जसं डोळे आहेत, डोळ्यांनी दिसते, कानाने ऐकते, हे प्रकाश म्हणजे त्यांचं महात्म्य आहे. तुमचं वैशिष्ट्य काय आहे? कानाने ऐकणे, डोळ्याने पाहणे, वाक म्हणजे मनाने आपल्या बोलणे, वाचाने. आणि क पुनरेषा वरिष्ठा अति इति, आणि या सर्व देवतामध्ये वरिष्ठ देवता कोणती आहे, या प्रकारचा त्यांनी भार्गवानी प्रश्न विचारला. तस्मै स होवाच, होवाच म्हणजे उत्तर दिलं. आकाशे, आकाश ही देवता श्रेष्ठ आहे. एष देव वायू, त्याच्यानंतर वायू झाले. अग्नी, आप, पृथ्वी, पृथ्वी आप तेज वायू असे आपण चार म्हणतो त्याप्रमाणे. वाक म्हणजे वाणी, मन, चक्षु, चक्षु म्हणजे नेत्र, श्रोतच्च ते प्रकाशाभिवंती. आचार्य पिप्पलाद म्हणतात, तो देव आकाश आहे, तो देव वायू आहे, तो देव अग्नी आहे, मन आहे, हे सगळ्या देवता आपल्या शरीरामध्ये वास करतात. परंतु त्यामध्ये सर्वात श्रेष्ठ हा प्राण आहे. प्राण आहे म्हणून सर्व आहे. आता जे अवयव आहे आपल्याला, डोळ्याला काय वाटते की मी आहे म्हणून जग पाहतो. कानाला काय वाटते की मी ज्ञान ग्रहण करतो म्हणून सगळं आहे. हे प्रत्येकाला असं वाटते. जगामध्ये सुद्धा पाहतो की आपण असल्यामुळे आपण श्रेष्ठ आहोत, अशी एक अभिमान माणसाला असतो. हा शरीररूपी संघात जसं आपण बिल्डिंग बांधतो त्याप्रमाणे जे खांब असतात ते खांब असतात ते बिल्डिंगला आधार असतो. म्हणून या शरीराला आधार मीच आहे आणि माझ्यामुळे शरीर आहे असं प्रत्येक अवयवाला, प्रत्येक ॲट्रिब्यूटला असं वाटायला लागतं. म्हणजे मी श्रेष्ठ आहे, मीच कारण आणि कार्य आहे, माझ्याशिवाय हे शरीर चालू शकत नाही असं प्रत्येक अवयवाला वाटायला लागते. त्याच्यानंतर तन वरिष्ठ प्राण उवाच, त्याच्यानंतर प्राण असे म्हणाला की तुम्ही अभिमानपूर्वक किंवा तुम्ही अविवेकी आहात, त्यामुळे तुम्ही असे म्हणत आहात. अविवेकानं म्हणतात तुम्ही, अभिमान आहे म्हणून म्हणतात की तुमच्यामुळे हे शरीर आहे. तसं नाही आहे. मी स्वतःला 5 भागामध्ये वृत्तिभेद करून शरीररूपी धारण करतो, या शरीराला धारण करतो असं त्यांनी असं म्हटलेलं आहे की शरीर आहे तर शरीराचं धारण करता कोण आहे? तर हा जो प्राण आहे तो प्राण म्हणजे आपण पाहिला आहे, प्राण आहे, अपान आहे, व्यान आहे, समान आहे आणि उदान आहे. हे शरीराच्या संपूर्ण भागात आहे. परंतु डोळा एका ठिकाणी आहे, कान एकाच ठिकाणी आहे, वाणी एकाच ठिकाणी आहे, पाय एकाच ठिकाणी आहे. पण संपूर्ण शरीरात असणारा मी प्राण आहे, माझे 5 रूप आहे, त्यामुळे हे शरीर चालते, हा त्याचा आधार मी आहे असं प्राण त्या कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रियाला सांगतो आहे.
परंतु कोणी सांगितलं मी श्रेष्ठ आहे तर लोक विश्वास ठेवत नाहीत. जसं ते म्हणतात मी श्रेष्ठ आहे, तर हा प्राण म्हणतो मी श्रेष्ठ आहे. मग काय झालं, त्यांना शंका आली आणि प्राणाला ते महत्त्व द्यायला तयार नाहीत. म्हणून तो काय प्राण उठून चालला. उचकरा म्हणतं असं म्हणतो, प्राण उठून चालला की सगळे अवयव, आपण जसं पाहतो की आपण मनुष्य मृत पाहलो, प्राण गेला की त्याच्या मागे मग डोळे जातात, कान जातात, नाक जातात, काही राहत नाही. आणि तो पुन्हा बसला की बसतात. याचा दृष्टांत प्रश्नोपनिषदात सांगितला की मधुमक्षिका जी असते त्याची राणी किंवा जो मुख्य जे असतो ती जर त्या मोहळामधून उठून गेली तर सगळ्या मधुमक्षी त्यांच्यासोबत येतात आणि ती पुन्हा बसली की सगळ्या बसतात. जसं त्या राणीचं मधुमक्षीमध्ये महत्त्व आहे तसं शरीराच्या अवयवामध्ये प्राणाचं महत्त्व आहे. प्राण असेल तरच हे संपूर्ण लोक काम करू शकतील, प्राण नसेल तर हे काम करू शकत नाही. हे ज्यावेळेस त्यांना पटलं त्यावेळेस मग ते प्राणाची स्तुती करून आले. आता स्तुती कशा प्रकारे केली याच्या पुढे ते वर्णन केलं आहे. एषा अग्निस्तपत एषा सूर्य, अग्नी तापतो तो सूर्य आहे. एष पर्जन्यो, प्राण हाच पर्जन्य आहे. मेघवानस्य वायू, एषा पृथ्वी, रवी, देव वगैरे सगळं हे आहे. जसं मेघवन म्हणतात, इंद्राला मेघवन म्हणतात की असुराचा वाईट गोष्टीचा, राक्षसाचा नाश करण्याचं काम या इंद्राकडे आलेलं आहे. तर हा प्राण हा इंद्रच आहे, वायू आहे, पृथ्वी आहे, रवी आहे, सत आहे, असत आहे, अमृत आहे, तो सर्व काही आहे. इंद्र आहे म्हणजे प्रजेचं रक्षण करण्याचं काम आहे. प्राण हे प्रजेचं रक्षण करते, प्राण नसेल तर यांचं रक्षण कोणी करू शकत नाही. स्थूल, सूक्ष्म आणि अमृत तर देवाचाही संरक्षण करणारा प्राण आहे. त्रिदेव, त्रिदेव असं म्हटलं की पृथ्वी, भू, भुव, स्व. जमीन म्हणजे पृथ्वी, अंतरिक्ष आणि त्याच्या पुढे स्व म्हणजे स्वर्ग अशी कल्पना आहे. तर त्यामध्ये राहणारे जे परमेश्वर आहे ते सुद्धा प्राण आहेत, म्हणून ते अमृत आहे, त्यांना जिवंत आहेत. प्राण नसेल तर ते सुद्धा जिवंत राहणार नाही.
त्याच्यानंतर ऋचो यजु सामासी यज्ञ क्षत्र ब्रह्मच, ते प्राणाला त्यांनी मग स्तुती करताना महत्त्व दिलं की तेच ऋग्वेद आहेत, तेच यजुर्वेद आहेत, ते सामवेद आहेत. तीन प्रकारच्या घटना आपल्याला सांगितलेल्या, तीन प्रकारचे वेद आहेत. वेद चार आहेत पण ते तीन प्रकारच आहेत त्यांचे, त्यांचे प्रकार तीन आहेत. जसं ते 33 कोटी देव आपण म्हणतो तर 33 कोटी, तर त्याची कोटी म्हणजे प्रकार आहे, पण त्याचा अपभ्रंश करून करोडो त्याला लाव, कोटी म्हणजे करोड, म्हणजे 33 कोटी देव आहे असं सगळं चुकीचं सांगण्यात आलेलं आहे. तर तीन प्रकारचे वेद आहेत, म्हणजे वेद चार आहेत पण ते तीन प्रकारांमध्येच झाला. आणि जगाचं स्थितीकारण निमित्त कारण हा प्राण आहे. ज्याप्रमाणे रथचक्राला त्यांचे आरे मध्यभागात एकत्रित होतात त्याप्रमाणे हा प्राणच मुख्य आहे आणि हे बाकीचे त्याचे आरे आहेत. सर्वाचा पालन करता आहे, क्षत्रिय आहे. यज्ञकर्म करणारे जे ब्राह्मण आहेत तेही सर्व प्राणच आहे. आणि आपण प्रश्नोपनिषदामध्ये सांगितलं आहे की एकंदर 16 कला आहेत. 16 कला, ते श्रद्धा आहे, आकाश आहे, मन आहे, वीर्य आहे, मंत्र आहे, नाम आहे, रूप आहे, असे 16 कला सांगितलेले आहेत. आपण पुष्कळ वेळेस वाटतो जगामध्ये की 64 कला आहेत, 32 कला आहेत, परंतु ह्या 16 कलाचं वर्णन आहे. या 16 कलाचा प्रमुख कोण आहे? ईश्वरेण व सर्वाधिकारी प्राणः. या सर्वाचा अधिकारी हा प्राणच आहे. त्या प्राणाला आपण दुर्लक्ष करून चालणारा नाही. प्राण आहे तर सगळं आहे, प्राण नसेल तर काहीच नाही. तर आणखी पुढे स्तुती केली, तू प्राण आहे, तूच गर्भात संचार करतो, तूच जन्म घेतो. मनुष्य संपूर्ण प्रजा ही तुम्ही यज्ञात हवी देता. आणि प्राणच हा सर्वात्मा आहे, प्राणच हा भोक्ता आहे, अन्न भोक्ता हा प्राण आहे. देवा नामसी वन्नीतम पितृणा प्रथमा सुद्धा. आपण ज्या आहुती देतो यज्ञामध्ये ती पहिली आहुती स्वधा, स्वधा म्हणजे आपले पूर्वज पितृ, त्याला आपण देतो. देवाकरता हवी. आता यज्ञाची तशी संकल्पना आहे की वायूला आपण हे दिलं की वायूपर्यंत जाते, इंद्राला दिलं की ते इंद्रापर्यंत पोहोचते, अशी संकल्पना आहे. त्याप्रमाणे आपण प्रथम जी आहुती टाकतो ती स्वधा म्हणजे आपल्या पितरांना आपण ती आहुती देतो आहे. आणि प्राण हा अंगाचा रस आहे. अंगाचा रस, अंगीरस, जसं अंगिरस ऋषी नव्हे, अंगीरस, अंगीरस म्हणजे अंगाचा रस. प्राण असेल तर अंगाचा रस येईल ना, नाही तर प्राण नसेल तर ते चुकून जाईल आणि नष्ट होईल. या दृष्टीने त्याला अंगिरस म्हटलं आहे. आता या प्राणाला इंद्र म्हटलं आहे. इंद्र म्हणजे संहारक आहे. ज्योतिष म्हणजे सूर्य आहे. ज्योतिषाम ज्योती असं म्हटलं आहे. सूर्याला जे ज्योती आहे तो प्रकाश आहे, त्या सूर्याला ज्योतिषाम ज्योती असं म्हटलेलं आहे. तर प्राण असेल तर ज्योती आहे, प्राण नसेल तर ज्योती आपल्याला काय दिसणार? सूर्य दिसणार नाही, काही दिसणार नाही. त्याच्यानंतर त्यांनी म्हटलं की हे प्राण तू मेघरूप होऊन वर्षाची वृष्टी करतो, म्हणजे पाऊस हे करतो, तेव्हा तुझी ही प्रजा, जे बाकीचे अवयव जे आहेत ते म्हणतात की आता याच्याच अन्न उत्पन्न होईल आणि आम्हाला आनंद होईल. ज्यावेळेस पर्जन्य येतो किंवा वर्षाची वृष्टी होते त्याप्रमाणे आपल्याला अन्न मिळेल म्हणून ते आनंदित झालेले आहेत. याशिवाय त्यांनी म्हटलं की हे प्राण तू व्रात्य आहेस, एकर्षी ज्याला अग्नी म्हणतात किंवा ज्याला सूर्य म्हणतात. सूर्य हा संचार एकटा संचार करतो आकाशामध्ये. तू विश्वाला चालवणारा आहे, तू व्रात्य आहे. आता अथर्व शीर्षात म्हटलेलं आहे व्रातपतये, व्रातपतये गणेशाला म्हटलं आहे. व्रातपत याचा अर्थ तो व्रात्य आहे. आता कोणी गुरु नाही केला तर मग तुमचं जीवन व्यर्थ झालं असं पुष्कळ लोक म्हणतात. गुरु पाहिजेच आहे, म्हणजे त्याला शिकवणारा पाहिजे, कोणी गुरुस्थानी पाहिजे. तर इथे तू प्रथम निर्माण झालेला आहे, त्यामुळे तुला गुरु नाही आहे, म्हणजे व्रात्य आहेस तू.
व्रात्य म्हणजे संस्कारक्षम नसलेला, परंतु इथे त्याचा अर्थ असा घेतला आहे, व्रात्य म्हणजे तू श्रेष्ठ आहे, तुला काही त्याची गरज नाही, म्हणून ते संस्कारहीन असा शब्द घ्यायचा नाही. पण आता पुष्कळशा संप्रदायामध्ये कुठेही जा, तुम्हाला विचारले तुमचे गुरु कोणाचा विचारता, म्हणजे तुम्हाला शिक्षण कुठून मिळालं या अर्थी, पण याला शिक्षण मिळवण्याची काही गरज नाही, तो त्या बाबतीत स्वयंभू आहे असा त्याचा अर्थ घ्यायचा आहे. आता ते असं म्हणतात की तू श्रोत्र चक्षु आहे आणि याचा शिवाचा श्रोत्र नेत्र आणि संकल्पादी व्यापार मनात व्याप्त होतात, त्याला शिव शांत कर, उठून जाऊ नकोस, उत्क्रमण करू देऊ नकोस. उत्क्रमण जर झाले तर या शरीराच्या प्राणाने उत्क्रमण केले, निघून गेला, तर हे शरीर जे आहे ते सगळे अवयव इथे राहतील, परंतु ते अशिव किंवा अमंगल राहतील. ज्यावेळेस मनुष्य मृत पावतो त्यावेळेस हे शरीराला तसं पावित्र्य राहत नाही, प्राण निघून गेला तर ते शरीर हे अमंगल होते. प्राण गेल्यावर शरीरात पवित्रता राहत नाही आणि आपण या शरीराला शिव जो म्हणतो त्याचं रूपांतर शवात होते, मंगल होत नाही. त्यामुळे प्राणाला अधिक महत्त्व आहे. माता ज्याप्रमाणे पुत्राचे संरक्षण करते त्याप्रमाणे हे प्राण तू आमचे रक्षण कर, अशी त्या बाकीच्या अवयवांनी प्राणाला विनंती केलेली आहे. आणि हा प्राण आहे म्हणून आपल्याला प्रॉस्पेरिटी आहे, आपण काही करू शकतो, आपण काही मिळवू शकतो, आपण काही कर्म करू शकतो. प्राण आहे म्हणून प्रॉस्पेरिटी आहे. आणि प्राणच प्रजापती आहे, प्राणच हा मुख्य आहे, प्राणच हा भोक्ता आहे, प्राणच हा प्रज्ञा आहे, विजडम ज्याला म्हटलं आहे. प्रॉस्पेरिटी म्हणजे लक्ष्मी आणि विजडम म्हणजे प्रज्ञा. हे प्राण असेल तरच आपण मिळू शकतो.
प्राण जर नसेल तर आपण प्रॉस्पेरिटी, लक्ष्मी प्राप्त करू शकत नाही, आपली उन्नती करू शकत नाही आणि प्रज्ञाही प्राप्त करू शकत नाही. असं सगळ्या अवयवांनी प्राणाची स्तुती केली, म्हणून सगळ्यात श्रेष्ठ प्राण आहे असं पिप्पलाद महर्षींनी भार्गवांना सांगितलेलं आहे. असं प्राणाची महती या दुसऱ्या प्रश्नामध्ये सांगितलेली आहे. नमस्कार. एक छोटी गोष्ट आहे, हे आपल्याला सगळं माहिती आहे, परंतु हे बरोबर माहिती नाही.